चला कपडे लक्ष्मीकांत आईला आई पण एकदा दिवसावी चेहऱ्याला दर्शन ठेवायला
गाईस, साहिलचे फॅन भेटलेत. साहिल काय बोलणार?
पहिल्यांदा भेटले उपरीला आपले फॅन म्हणून. कुठून आले?
शिर्डी.
शिर्डीवरून आले. मित्रांनो, खरंच आईचा डोंगर आहे ना स्वर्गापेक्षा सुंदर असा देऊळ आहे. तुम्हाला एकदा व्ह्यू दाखवतो आपण. हा धबधबा आणि डोंगराची रांग, जिथं आपल्या आईचा मंदिर कोरलेला पाच पांडवांनी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं साहिल शेलार ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, सगळं आपण ब्लॉग पण चालू केला आहे, तो ब्लॉग एंड केला. आणि चला आता चहा पितोय आम्ही इकडं. तुम्हाला बोललो गेटावरनं निघतो आम्ही आईच्या गावात परत. आणि आज या ब्लॉगमध्ये रात्रीची मजा बघायला भेटेल आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये म्हणजे आपल्या आईच्या डोंगरावरती. चला भेटूया आपल्या रूमवरती आता जाऊन. गजब बेइज्जती आहे झाला.
बहुत मजा आवा.
ही आरती सगळ्यात मोठी आहे आजची.
सर्व तीर्थ फिरा, सर्व तीर्थ, काय मनाई नाही. सगळे देवा दर्शन घ्या, पण माझ्या आईचं दर्शन घेतल्याशिवाय कोण जाऊ नका.
आई गतनी मजा कुठे येणार बी नाही. हे बघा एक टेम्पो चाललाय. आपली मंडळी सगळे चहा पितात, चहा पी चहा पी चहा पितात सगळे. चला भेटूया पुढं. वकीलला ताप थंडी भरली, आम्ही गोळ्या दाखवल्यात योगेश डॉक्टरला. डॉक्टर चेक करतोय.
अरे नाकुटन गादी रे उशी रे बाबुल की दुआएं लेती जा.
हे ऐका ऐका, हे ऐका लोकांना. या वर्षी गणपती आपल्या पंधरा जातं ना विसर्जन, आपल्या गावात गणपती विसर्जन शेवटच्या दिवशी दोन घंटा ऑर्केस्ट्रा आम्ही ट्रक शो आम्ही लावणार आहे आमच्या पैशाने.
चाल्या
देवलापाशी देऊ घंटा वाजवून विसर्जनाच्या दिवशी देवलापाशी.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं साहिल शेलार ब्लॉगमध्ये आणि तिसऱ्या ब्लॉग तिसऱ्या दिवसाच्या तिसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि आता आम्ही चाललो डोंगरावरती. सकाळचे सात वाजलेत. आता बघा, पोरं पण आलेत. कुठं आलो आपण?
आता आईचं दर्शन घ्यायला जायचं आम्हाला. धबधबा जरा मजा घेतो वरती, मग आंघोळ बिंघोळ करून आईचं दर्शन घेतो, मग बकरा.
आज मानपान पण आहे. चला भेटू आपण पुढं. आता निघतो. चला मित्रांनो, आता आपले पोरं चालले पायथ्या मंदिरात. पायथ्या मंदिरात तिथं पोचलो. आता पायऱ्या चढतो आम्ही. चला भेटू पुढं आपण. जसं दाखवायला भेटू तसं दाखवू आणि वरती येतानाच भेटू. चला जय श्रीराम. मित्रांनो, आपण पाच पायऱ्यांच्या वरती पोचलोय आणि आपली पोरं इथं धबधब्यात एन्जॉय करतात. तुम्हाला दाखवतो आता पुढं. आपली पोरं बघा सगळी आंघोळीला चालली आता. सगळे आंघोळ करतात. चला भेटू नंतर.
तर आपल्या पहिले जे गेलते ना वरती ते भेटलेत, म्हणजे सकाळी पाच वाजता गेलते दर्शनाला. तो मग दाखवतो ते पोरं बसलेत. हे बघा मुखदर्शन, मग तेच बोलते. सकाळी पाचला गेलते ना?
आम्ही चार सहाला साहेब सहाला निघालो आम्ही, सातला दर्शन झालं.
सातला.
आता येता येता तू भेटला म्हणून तुला आम्ही चहा प्यायला बोलवतो, या चहा घ्यायला.
नाही नाही चहा पिऊ.
साईला साईराम कापी घेतो साईराम.
तर मित्रांनो चहा पिऊन मंडळी आले वरती. आता एक पायरी झालेली आणि आता आतमध्ये जाऊया. त्याच्या अगोदर पाणी पडतोय बघा, नसेल दिसत तर. चला आता थोडा मोबाईल कव्हरमध्ये टाकू, भेटू पुढं. चला मित्रांनो बघा आपल्या बँडचं नवस करून आले तिघ जण.
एकविरा माते की ऐ!
जय आलो.
ऐ!
चला आणि पोरं बघा. चला आपण जाऊया दर्शनाला. आपण पोचलोय वरती आणि थोडा नंदू मास्तर नंतर शूट घेतला, ते बोलवतो शूट घे. आणि आपले दोन पार्टनर आहेत आतिश आणि देवदास. आणि आपली पोरं दर्शन करून आले सर्व. दादा कसं आलं दर्शन?
एक नंबर.
आता बघा जण
चांगला दर्शन झाला.
आणि मित्रांनो नवस केलेले असतात. कुणालदा
आज ही माऊली चालली आईच्या दर्शनाला, हिची इच्छा पूर्ण कर आहे, तुला हीच विनंती आहे.
अ कुणालदा
Thank you. आज खूप मजा आली. ब्लॉग यार ऑसम होणार आहे.
मित्रांनो खरंच आईचा डोंगर आहे ना स्वर्गापेक्षा सुंदर असा देऊळ आहे. तुम्हाला एकदा व्ह्यू दाखवतो आपण. हा धबधबा आणि डोंगराची रांग, जिथं आपल्या आईचा मंदिर कोरलेला पाच पांडवांनी. चला आता आपण दर्शनाला भेटू डायरेक्ट. मित्रांनो इथं फोटो वगैरे काढले आणि आता आपण दर्शनाला चाललोय. तर दर्शनाला भेटू चला आतमध्ये. आपली पोरं सर्व गेली खाली, कारण की ते लवकर पोचलेले आणि मी दोघांवरती थांबलेलो, ते दोघं पण येत नाही, आता खालीच राहिलेत. चला मी चाललो दर्शनाला, इथून रांग आहे, भेटूया आता दर्शनाला. चला चला मित्रांनो आलोय आपण आता. आणि हा बघा गेट.
दर्शन झालं आता आणि आलोय आपण बाहेर. आपण आता चला बाहेरच भेटूया रे. आणि गर्दी पण थोडीच होती, भेटू पुढं बाहेर. चला तर चाललो आपण खाली. आता पोरं तर कोण नव्हते आपल्याबरोबर, पण बघितलं दर्शनाला पण एवढी गर्दी नव्हती, दर्शन पण एकदम भारी झालं. आणि हे बघा, तुम्ही जावा आता, मी चाललो खाली. अरे देवदास
थांब दोन मिनिटं भाई, मंगळवार आहे, मंगळवार साठी आईला हार नारळ चल ना.
जा जा. चला आता परत दर्शनाला आलोय या मेंटलांच्या पाठी.
ए मग दर्शनाला गेलं त्यात काय मेंटल.
हा, आणि मी आलो दर्शनाशी. दादा काय,
चल तुला वरण खाली टाकते.
चला आता परत आलो दर्शनाला, भेटत दर्शनाला. चला
काय साहिलला आता आंघोळ करतोय आणि आशिष.
आंघोळ करून जायचा देवला. आशिषला तोडतो इकडं गोरा ओव्हल.
पब्लिक बघा किती, क्लाउड बघा. यांनी आदेश दिलाय कारण वरून दगड पडतात ना, त्याच्यामुळं ते बोलले आंघोळ वगैरे करायचे. तर आम्ही त्यांना बोलले पाच मिनिटं रिक्वेस्ट केली, पाच मिनिटासाठी आंघोळ करतोय. हे बघा सर्व, हे बघा साबण घेऊन आलाय. <laughs>
सकाळी हेडफोन घेतला, हेडफोन गाईज बघा, हेडफोन आहे.
हे बघा बांध बांधायला सांगतात, वरून दगडा पडण्याची शक्यता आहे त्याच्यामुळे.
हे बंद कर. यांच्या नंदी लागून परत दर्शनाला आलोय आणि मंदिराजवळ पण पोचलोय.
चला कपडे लक्ष्मीदान करायला आईचा नंदादीप चालू आहे. तेलाला दक्षिण ठेवायचा, रिकाम्या हाताने उडी भरू नका आईची.
गाईज साहिलचे फॅन भेटलेत. साहिल काय बोलणार?
पहिल्यांदा भेटले एकविरेला आपले फॅन फॉलोइंग. कुठून आले?
शिर्डी.
शिर्डीवरून आले.
हा मित्रांनो, याच्या ब्लॉग बघा तुम्ही, लाईक करा, सबस्क्राईब करा. एकविरा माते की आई माऊलीचा. चला मित्रांनो, बघा पब्लिक वाढत चालले आणि साहिलचे फॅन पण वाढत चालले.
चला मित्रांनो, आता मी चाललोय खाली. आता आम्ही सर्व चला आता खालती जाऊनच भेटू. इथे दाखवायला पण काही नाही, भेटूया खालती. चला भाऊ भेटला आपल्याला.
आहे का रायगड?
हा.
चला चला भेटू पुढं. मित्रांनो बघा तुम्ही आता आपली यो देवताच आहे ना, एवढं देव धर्म करतो ना तर तुम्हाला आतिशच सांगणार. आतिश सांग ना कुठल्या कुठल्या देवळात जातो, म्हणजे बारीक बारीक देवळामध्ये पण जातोय. आईला माहिती आहे तो आलाय देवदास म्हणजे भेटले तरी पण जातोय.
पाया पडून आला तरी खाली पाया पडायला गेलं बघ.
बघा
मोबाईल बघणार असतोय.
चला आता भेटूया खाली आपण.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।